सहाय्यक संघटनेचा, maharashtra राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा असं कसा देत नाही. हमारी युनियन, हमारी युनियन.
कृषी सहाय्यक अ, यांच्यामार्फत जो आंदोलन उभा केलेला आहे, तर त्याच्यामध्ये आमचे किरकोळ मागण्या आहेत. एक, कृषी सेवक जो कालावधी अ, असतो तो अ, रद्द करण्यात यावं. जे कृषी सहाय्यक आहे त्याचं पदनाममध्ये बदल करण्यात यावं. कृषी सहाय्यकाच्या ऐवजी कृषी सहाय्यक कृषी अधिकारी असं देण्यात यावं. गाव पातळीवर जे कृषी सहाय्यक आहे त्याच्याकडे पंधरा पंधरा गावं आहेत, तर त्यांना मदतनीस म्हणून मिळावं. आणि पूर्ण कृषी विभाग ऑनलाईन झालेला आहे. ते ऑनलाईन झाल्यामुळं कृषी सहाय्यकला खाली काम करत असताना, रिपोर्टिंग करत असताना कोणत्याही प्रकारची सोयी सुविधा नाही, म्हणून आम्हाला लॅपटॉप मिळावं. गाव पातळीवर जे निविष्ठा आम्हाला दिल्या जातात ते निविष्ठा करता कोणत्याही प्रकारचं अनुदान मिळत नाही, म्हणून आज सर्व प्रकारच्या गोष्टी ऑनलाईन आहे, तर हे सुद्धा अनुदान महाडीबीटीद्वारे निविष्ठाचं मिळावं. अशा पद्धतीने आम्ही विविध मागण्या घेऊन अ, आंदोलन पुकारलेलं आहे. तरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे शासन दरबारी पोहोचावं एवढीच अ, विनंती. धन्यवाद.